लाईव्हमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. अ, मी आज आलेला आहोत अ, मारुती भाऊजी आमचे घाटे यांच्या मोटरसायकल गॅरेजमध्ये. तरी अ, माझ्या गाडीचं जे आहे सर्व्हिसिंग काम चालू आहेत, आमचे भाऊजी मारुती पाटील घाटे हे करत आहेत. तरी आपण बघू शकता. अ, जर आपण कायर परिसरातील असेल तर अ, तुम्ही केव्हाही या गॅरेजमध्ये भेट देऊ शकता. अ, तुमची जे गाडी आहे सर्व्हिसिंग, ऑइल चेंज, अ, जे काही गाडी अ, विषयीचे जे कामं आहेत तुम्ही येथे येऊन करू शकता. तरी आपण बघू शकता मारुती पाटील घाटे आमचे भाऊजी लागतात, तरी ते अ, गाडीचे काम क कोण्या पद्धतीने आणि कशा रीतीने करीत आहे ते आपण बघा. काम ते सचिन भाऊ कुठं आलते जी? हो सचिन सर.
इकडं इकडं सांगतो
तलाट्या का?
हां.
तलाठी गेले ना इकडे गेले, मग गाड्या आहे ना कुठे गेले का?
कुठं? नाही, आपल्याला गावचं पाहिजे.
तुमच्या गावचा कोण आहे?
डोळे नाही ना.
हे यायच्याच गावचे ना, सासूरवाडीचे, मारुती पाटील घाटे यांच्या सासूरवाडीचे डोळे यायचेच तर नातेवाईक हो. हो भाऊजी, तुमचेच नातेवाईक हो ना डोळे साहेब? तलाठी डोळे डोळे. तर जर कधी मित्रांनो तुम्हाला गॅरेजमध्ये जे गॅरेजची ज्या सेवा आहेत त्या समजा तुम्हाला घ्यायच्या असल्यास कायर येथे आल्यानंतर मारुती घाटे यांच्या गॅरेजला भेट द्या आणि त्याच्यानंतर त्याच्याच बाजूला आहेत आमचे विठ्ठलदादा वरखडे यांचे आराध्य किराणा स्टोअर्स.
आराध्याचे मालक दाखवले.
आत्ताच इकडे बाजूला गेलेले ते आहेत आराध्य किराणा स्टोअरचे मालक विठ्ठलदादा वरखडे. तरी कायरमध्ये आल्यानंतर त्यांच्यासुद्धा दुकानाला भेट द्या आणि जे काही सामान लागतात तुम्हाला किराण्यासाठी ते इथे मिळू शकतात आणि सर्व सामान भेटतात. असं नाही का एक भेटलं आणि एक नाही भेटलं असं काही होणार नाही. आणि त्याच्यानंतर समजा गाडी चं जर काम करायचं असेल मोटरसायकलचं तर त्यांच्याच बाजूला लागलेलं. तुमच्या गॅरेजचं नाव काय आहे जी? सिद्धिविनायक मोटरसायकल गॅरेज हे कायर येथे आहे. तरी आपण येऊ शकता, गॅरेजला भेट देऊ शकता आणि गाडीविषयीचे जे कामं आहेत गाडी या गॅरेजमध्ये करू शकतात. आणि जर किराणा लागत असेल तर बाजूलाच आराध्य किराणा स्टोअर्स प्रोप्रायटर आहेत, त्याचे ठोक आणि चिल्लर विक्रेता आहेत किराण्याचे आमचे विठ्ठलदादा वरखडे. तरी आपण बघू शकता या गॅरेजमध्ये व्यवस्थितरित्या गाडी बनवून दिल्या जातात आणि मोटरसायकलचे जे काही काम आहेत ते या गॅरेजमध्ये केल्या जातात. तरी मारुती पाटील घाटे आहेत ते बघा माझ्या गाडीचं काम करून राहिले आहे.
आपण बघू शकता. आणि आमचे हे बाजूला दिसत आहेत ते आहेत आमचे मित्र सचिन दादा खरवडे. आपण बघ दाखवा दादा आपला चेहरा. बघा मित्रांनो, हे एक अ, मिरची उत्पादक शेतकरी आहे महाकालपूर येथील. आमच्या कायरजवळच अ, दीड किलोमीटर अंतरावर महाकालपूर हे एक गाव आहे आणि ते व्यवस्थितरित्या आणि अ, चांगले उत्पादन घेणारे एक शेतकरी आहे, युवा शेतकरी सचिन दादा खरवडे. तरी अ, तरी जर तुम्हाला मिरची पिकाविषयीची जी माहिती समजा लागल्यास सचिन दादा खरवडे यांच्याकडे आपण भेट देऊ शकता. आणि यांच्याकडून अ, भाऊ चेहरा दाखवा एकदा, अ, तरी यांच्याकडून मिरची पिकाविषयीची सुद्धा माहिती घेऊ शकतात.
काय ना का लाईव्ह चालू आहे का?
यूट्यूबले तेवढं व्ह्यू वाढते म्हणून तास वाढते.
स्टार्ट.
तरी धन्यवाद.